चार दिवसांपूर्वी प्रदर्शित झालेला विकी कौशलच्या छावा या सिनेमाची सर्वत्र एकच चर्चा होत आहे. गेल्या तीन दिवसातील छावाची कमाई बघता हा चित्रपट सर्वच हिंदी चित्रपटांचे रेकॉर्ड ब्रेक करेल असे वाटते. गेल्या तीन दिवसात छावाने भारतात एकशे वीस कोटींहून अधिक तर जगभरामध्ये एकशे साठ कोटींहून अधिक रुपयांची कमाई केली आहे. यावरूनच प्रेक्षकांचा प्रतिसाद या सिनेमाला किती आहे, कसा आहे हे बघायला मिळतंय. इतका चांगला प्रतिसाद असूनही चित्रपटात दाखवलेल्या काही गोष्टींमुळे इतिहासप्रेमी व शिवप्रेमी मात्र नाराज असल्याचे दिसते. त्यांच्या नाराजीमागे प्रामुख्याने चित्रपटात दाखवलेल्या अनैतिहासिक बाबी असल्याचं कळत आहे. नेमक्या कोणत्या मुद्द्यांना घेऊन शिवप्रेमी नाराज आहेत व छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास नेमका काय आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. गेल्या वर्षी महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक पार पडली. त्या प्रचारादरम्यान राज्याचे व देशाचे वरिष्ठ नेते शरदचंद्र पवार यांच्या सभांना देखील जनतेचा मोठा प्रतिसाद मिळाला. पवारही या निवडणुकीत फार आक्रमक भूमिका घेताना पाहायला मिळाले. पक्ष सोडून गेलेल्या लोकांना त्यांनी थेट गद्दार या भाषेत उत्तर द्यायला सुरुवात केली. पवारांनी आंबेगावातील एका सभेत दिलीप वळसे पाटील यांचा ganoji shirke म्हणून थेट उल्लेख केला. त्यावेळीही ganoji shirke म्हणजे नेमके कोण आणि पवारांनी वळसेंना गणोजी शिर्केंची उपमा का दिली या प्रश्नांची उत्तरं बऱ्याच जणांना मिळाली नव्हती. परंतु आता छावा बघून आलेल्या लोकांना ganoji shirke कोण होते हे समजले असेल. परंतु काय खरंच छत्रपती संभाजी महाराजांना मोगलांच्या हाती पकडून देण्यात व स्वराज्याशी गद्दारी करण्यात गणोजी शिर्केंचा सहभाग होता? छावा या चित्रपटात दाखवल्याप्रमाणे ganoji व कान्होजी shirke हे महाराणी येसुबाईंचे सख्खे भाऊ आणि त्यांनीच छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाच्या हातून पकडून दिले होते. याला घेऊन गेल्या कित्येक वर्षांपासून महाराष्ट्रामध्ये वाद सुरू आहे. छावा प्रदर्शित झाल्यानंतर हा वाद पुन्हा एकदा चर्चेत आला. याच दरम्यान औरंगाबादच्या पैठण येथे राहणाऱ्या रामकृष्ण shirke यांनी दोन हजार नऊ साली पुराभिलेख संचालनालयाला माहितीच्या अधिकाराखाली काही प्रश्न विचारले होते. त्यात छत्रपती संभाजी महाराजांना पकडून देण्यात ganoji shirke यांचा सहभाग होता का व असल्यास त्याची काही कागदपत्रे देण्यात यावीत अशी मागणी केली होती. त्या आरटीआयला उत्तर देताना पुराभिलेख संचालनालयाने सांगितले की त्यांच्याकडे विचारण्यात आलेल्या माहितीच्या संदर्भात कोणतीही कागदपत्रे उपलब्ध नाहीत. महाराष्ट्र शासनाच्या पुराभिलेख संचालनालयाने दिलेल्या उत्तरावरून हे सिद्ध होत नाही की गणोजी शिर्केंनी छत्रपती संभाजी महाराजांना मोगलांच्या हाती दिले नाही व ते स्वराज्यद्रोही नाहीत. पण जर गणोजी शिर्केंच्या बाबतीत ऐतिहासिक दस्तऐवजच उपलब्ध नाहीत तर मग ganoji shirke यांनीच फितुरी केली व तेच स्वराज्यद्रोही आहेत हे तरी कोणत्या आधारावर म्हणता येईल? परंतु प्रश्न अजूनही शिल्लक आहे की छत्रपती संभाजी महाराजांना पकडून देणारे व स्वराज्याशी द्रोह करणारे नेमके कोण आहेत? या प्रश्नाचे उत्तर आपल्याला राव बहादूर डॉक्टर गो स सरदेसाई यांनी लिहिलेल्या एका ग्रंथात मिळते. त्यांनी एका फ्रेंच अधिकाऱ्याच्या डायरीतील उतारा आपल्या ग्रंथात भाषांतरित केला आहे. फ्रान्सिस मार्टिन या फ्रेंच अधिकाऱ्याने ज्या महिन्यात छत्रपती संभाजी महाराजांची औरंगजेबाकडून हत्या करण्यात आली त्याच महिन्यात म्हणजे मार्च सोळाशे एकोणनव्वद मध्ये आपल्या डायरीत ही नोंद केली आहे. त्यात तो लिहितो की राजाच्या कित्येक ब्राह्मण सल्लागारांनी कवी कलशाच्या द्वेषाने राजाशी बेईमानी होऊन त्याच्या मुक्कामाची वर्दी दिली. मोगल लष्कराच्या सेनानायकांशी त्या ब्राह्मण कारभाऱ्यांनी सूत आधीच जमवले होते. या समकालीन व त्रयस्थ व्यक्तीने लिहिलेल्या ऐतिहासिक दस्तऐवजावरून छत्रपती संभाजी महाराजांना मोगलाच्या हाती देण्याचे महापातक हे गणोजी शिर्केंनी नव्हे तर स्वराज्याच्या भाकरीवर पोट भरणाऱ्या ब्राह्मणांनीच केले हे सिद्ध होते. परंतु चित्रपटात या दस्तऐवजाचा वापर केला नसल्याने सत्य इतिहास समाजापासून दूरच राहिला आहे. याच विषयावर इतिहासकार इंद्रजित सावंत यांनी देखील प्रकाश टाकला आहे.
पण या सिनेमात ganoji आणि तो कान्होजी या दोघांना, ते shirke नाव त्यांनी घेतलेलं नाहीये, पण या दोघांना त्यांनी संभाजी महाराजांना पकडण्यामध्ये प्रमुख भूमिका केली.
हं. हं.
आणि एवढंच नाही तर शेख निजाम मुकर्रब खान कोल्हापूरला होता, तिथून आंबाघाटातून संगमेश्वरापर्यंत जाण्याचा रस्ता या दोघांनी स्वतः ते टॉर्च घेऊन म्हणजे मशाली घेऊन दाखवला.
हं, हं. दा दा असं
हे जे काय दाखवलंय ते त्या गणोजी शिर्क्यांच्यावर अन्याय करणार आहे. ते जरी तिकडे गेले असले तरी संभाजी स्वतःच्या बहिणीच्या नवऱ्याला पकडून देण्या एवढा नालायकपणा त्यावेळेला
त्यांनी नव्हता.
मराठ्यांमध्ये नव्हता. आणि त्याच्या विरोधी पुरावा असा एक आपल्याकडे आहे इतिहासातला की संभाजी महाराजांना कुणी पकडून दिलं, ती ती जी फितुरी केली, मोठी फितुरी जी झाली त्याच्यामध्ये त्यावेळेला राजापूरला फ्रेंच लोकांची एक फॅक्टरी फॅक्टरी म्हणजे काउंटर होतं, राजापूर हे मोठं बंदर असल्यामुळं तिथून राजापूरचा त्यावेळेचा मद्रासचा जो प्रमुख होता फ्रान्सिस मार्टिन, फ्रान्सिस्को मार्टिन, त्याला एक खबर गेली होती आणि त्यांनी ती नोंद करून ठेवली.
हं, हं. हं. हं.
त्याच वेळेला संभाजी महाराजांना पकडलं, फेब्रुवारीमध्ये आणि लगेचच मार्च एप्रिल महिन्यातली ती नोंद आहे की संभाजी महाराजांना, म्हणजे अगदी त्याचं भाषांतर फ्रेंच मधलं आहे ते सगळं, तर संभाजी महाराजांना त्यांच्या ब्राह्मण सरकारकुनांनी कवी कलशाच्या द्वेषामुळे पकडून दिलं, अशी स्पष्ट नोंद आहे.
बर. हम्म.
महाराष्ट्राच्या राजकारणाला फंद फितुरी काही नवी नाही, परंतु कथित इतिहासकारांनी आपल्या सोयीने लिहिलेल्या इतिहासामुळे गणोजी शिर्केंसारखे अनेक सरदार बदनाम झालेत हे मात्र खरे.